महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा असं घडतं की एका स्थानिक निवडणुकीचे पडसाद थेट राज्याच्या राजधानीपर्यंत पोहोचतात. सध्या सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात असंच एक राजकीय वादळ उठलंय, ज्याने थेट राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच आव्हान दिलंय. हे वादळ आहे अनगर नगरपंचायत निवडणुकीचं. एका बाजूला अनगरचे बाहुबली म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ राजकारणी माजी आमदार राजन पाटील यांचा 4 दशकांचा राजकीय वारसा आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील सर्वात शक्तिशाली नेत्यांपैकी एक असलेले अजित पवार. पण या दोन्ही शक्तींमध्ये संघर्ष कशासाठी? निमित्त ठरलं एक बिनविरोध नगरपंचायत आणि एक अर्ज बाद होण्याची घटना. अनगरमध्ये राजन पाटील यांच्या समर्थकांनी निवडणुकीतील विजयाचा जल्लोष केला, पण हा जल्लोष साधेपणाने संपला नाही. याच विजयी उत्सवात राजन पाटील यांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांनी खांद्यावर बसून थेट अजितदादांना इशारा दिला, अजित पवार अनगरकरांचा नाद करू नका. काही महिन्यांपूर्वी ज्या नेत्याच्या पाया पडायचे त्याच नेत्याला दिलेले हे थेट आव्हान सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलाय. पण हा संघर्ष केवळ कार्यकर्त्यांच्या भावनिक उद्रेकातून झाला की यामागे काही नियोजित राजकीय खेळी आहे? या संपूर्ण नाट्यमय घडामोडींची पाळेमुळे शोधण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. या संपूर्ण कथेचा नायक आहे राजन पाटील. राजन पाटील हे केवळ एक नेते नाहीत, तर मोहोळच्या राजकीय परंपरेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहेत. त्यांना हा वारसा मिळाला त्यांचे वडील शेतकरी कामगार पक्षाचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले आमदार लोकनेते स्वर्गीय बाबूराव अण्णा पाटील अनगरकर यांच्याकडून. राजन पाटलांची राजकीय कारकीर्द अगदी गाव पातळीवरून अनगर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून सुरू झाली. विशेष म्हणजे ते सरपंचपदी बिनविरोध निवडून आले. 1994 ते 2004 या काळात त्यांनी सलग 3 पंचवार्षिक आमदारपद भूषवलं, एकदा काँग्रेसकडून तर दोनदा राष्ट्रवादीकडून. त्यांचा जनसंपर्क मजबूत, त्यांची आर्थिक धोरणं काटकसरीची आणि काम करण्याची शैली प्रामाणिक, यामुळे ते मोहोळच्या जनतेत आजही लोकप्रिय आहेत. त्यांच्या नेतृत्वाचं सर्वात मोठं यश म्हणजे त्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं 3 वेळा अध्यक्षपद भूषवलं. तसंच त्यांनी अल्पावधीत कमी खर्चात आणि कोणतेही कर्ज न ठेवता लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना उभारून कर्जमुक्त आदर्श मॉडेल महाराष्ट्राला दिलं. या सगळ्यामुळे अनगरवर आणि मोहोळच्या मोठ्या भागावर त्यांचं एक हाती वर्चस्व प्रस्थापित झालं. त्यांनी गावांमधील गटतटाचे राजकारण संपवून बेरीज राजकारणाची संकल्पना रुजवली. याच राजन पाटलांनी मतदारसंघातील उमेदवारांना निवडून आणण्याची किमयाही साधली. मग ते लक्ष्मण ढोबळे असोत, रमेश कदम असोत किंवा यशवंत माने.
राजन पाटलांच्या या सर्व यशामागे आणि वर्चस्वामागे काही वैर भावना आणि स्थानिक राजकीय संघर्ष दडलेले आहेत. मोहोळच्या राजकारणात राजन पाटलांचा मुख्य वैरी मानला जातो तो म्हणजे राष्ट्रवादीचे उमेश पाटील. मोहोळमध्ये अनगरचे राजन पाटील आणि नरखेडचे उमेश पाटील या दोन पाटलांमध्ये संघर्ष नवा नाही. पूर्वी जिल्हा परिषदेच्या गटरचनेतही त्यांच्यात मोठे वाद झाले. नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीने जी उमेदवार उज्ज्वला थिटे यांना पाठिंबा दिला होता त्यामागे उमेश पाटील यांचाच हात होता असं बोललं जातं. उमेश पाटलांनी हा अर्ज बाद होण्यामागे राजन पाटील यांचा हात असल्याचा आरोप केलाय. पण या वादाची सर्वात मोठी आणि निर्णायक ठिणगी पडली ती विधानसभा निवडणुकीत. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत राजन पाटील कायम एकनिष्ठ राहिले त्याच राष्ट्रवादीचे उमेदवार यशवंत माने यांच्या विरोधात उमेश पाटील यांनी ताकद लावली. पराभवानंतर अल्पावधीतच उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत पुन्हा प्रवेश केला. येथेच राजकीय समीकरणं पूर्णपणे बिघडली. एका बाजूला ज्यांनी पक्षाच्या उमेदवाराला पाडण्यासाठी ताकद लावली त्यांना अजितदादांनी सन्मानाने पक्षात घेतलं आणि दुसऱ्या बाजूला जो नेता 40 वर्ष पवार कुटुंबाशी एकनिष्ठ होता त्यांना अजितदादांकडून कोणतंही आश्वासन किंवा पाठिंबा मिळाला नाही. राजन पाटलांनी अत्यंत जड अंतःकरणाने राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आणि भाजपात प्रवेश केला. मोहोळच्या राजकारणात अशी चर्चा होती की अजितदादांनी उमेश पाटलांना जवळ करून राजन पाटलांच्या जखमेवर मीठ चोळलं. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राजन पाटलांनी आपली पहिली राजकीय चाल अत्यंत यशस्वीपणे खेळली. त्यांनी अनगर नगरपंचायतीच्या 17 नगरसेवकांच्या जागा बिनविरोध निवडून आणल्या. या विजयामुळे राजन पाटलांनी विरोधकांना स्पष्ट संदेश दिला की ते आजही अनगरचे किंग आहेत. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून राजन पाटील यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा अर्ज दाखल झाला. त्यांच्यासमोर उज्ज्वला थिटे यांचा अर्ज होता. अनगरमध्ये बिनविरोधची परंपरा खंडित होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र छाननीमध्ये उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला. हा अर्ज बाद होताच राजन पाटील समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि याच उत्साहाच्या भरात बाळराजे पाटील यांनी खांद्यावर बसून जे आव्हान दिलं त्याने सोलापूरचं राजकारण थेट राज्याच्या प्रमुख नेत्यांपर्यंत पोहोचलं. या आव्हानानंतर मोहोळच्या राजकारणात एकच चर्चा सुरू झाली. एका बाहुबलीच्या मुलाने थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला आव्हान देण्याची हिंमत केली तरी कशी? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. राजन पाटील हे अनगरचे बाहुबली असले तरी त्यांचं राजकारण त्यापुढे फारसं नव्हतं. दुसरीकडे अजित पवार हे राज्याच्या राजकारणातले मोठे प्रस्थ. मग बाळराजे यांनी दिलेलं हे आव्हान केवळ भावनिक उद्रेक होता की यामागे काही राजकीय जबाबदारी आहे? याला सर्वात मोठं कारण आहे अजित पवारांनी स्थानिक नेतृत्वाकडे केलेलं दुर्लक्ष.
राजन पाटील जवळपास 40 वर्ष राष्ट्रवादीशी एकनिष्ठ राहिले. त्यांनी बेरजेचं राजकारण केलं, पण अजित पवारांनी स्थानिक संघर्षात पक्षाच्या उमेदवाराला पाडणाऱ्या व्यक्तीला जवळ केलं आणि एकनिष्ठ नेत्याला दुखावलं. राजकारणात जेव्हा वरिष्ठ नेतृत्व स्थानिक गटबाजीला खतपाणी घालतं आणि निष्ठावंतांना बाजूला सारतं, तेव्हा ही बाभळीची झाडं उगवतात. राजन पाटलांनी ज्या उमेश पाटलांना बाजूला ठेवलं होतं त्यांना अजित पवारांनी बळ दिलं. म्हणजेच अजित पवारांनी स्थानिक स्तरावर गटबाजीला प्रोत्साहन दिलं, ज्यामुळे एका जुनाट निष्ठावंत नेतृत्वाच्या मनात वैरभावना निर्माण झाली आणि त्यांनी पक्ष सोडला. त्यामुळे बाळराजे यांच्या या कृतीला केवळ बाळराजे किंवा राजन पाटील जबाबदार नाहीत, तर या संपूर्ण वादाची पार्श्वभूमी तयार करणारे पक्षाचे वरिष्ठ नेतृत्व देखील जबाबदार आहेत. जेव्हा वरिष्ठ नेत्यांकडून वारंवार उपेक्षा होते तेव्हा बाळराजेसारख्या तरुणाईचा उद्रेक अशा पद्धतीने बाहेर पडतो. अनगरची नगरपंचायत निवडणूक ही केवळ स्थानिक निवडणुकीपुरती मर्यादित राहिली नाही, तर ती निष्ठावान कार्यकर्त्यांवर झालेल्या अन्यायाची आणि स्थानिक नेतृत्वाचा आदर न करणाऱ्या वरिष्ठ नेतृत्वाच्या राजकीय धोरणांची एक कहाणी बनली आहे. मोहोळच्या राजकारणात राजन पाटलांचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मात्र यातून अजित पवार गटाला मोठा राजकीय धडा मिळालाय. मोहोळमध्ये एका स्थानिक बाहुबलीने दिलेलं हे आव्हान राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसाठी नक्कीच एक गंभीर संदेश आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या स्थानिक नेतृत्वाच्या धोरणांचा फेरविचार करणार का आणि राजन पाटील भाजपमध्ये आपला हाच दबदबा कायम ठेवू शकणार का? या संपूर्ण राजकीय महाभारतावर तुमचं काय मत आहे? बाळराजेंचं अजितदादांना आव्हान योग्य आहे की अयोग्य? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.